मास्तर.
काय शोधायचं आपल्याला?
काकडी आहे इकडे, इकडे ना.
पूर्ण रॉ व्लॉग करू आपण आज, एडिट बिडिट काहीच नाही, डायरेक्ट टाकून देऊ. ही हातात काय दाखव काकडी, असं काय सोललं तिला? खराब होतं का
हम्म.
ही काकडी? मित्रांनो
तुम्ही तर कधी पाहिली नसेल.
आणखी एक शोधायला आलोय आम्ही. ती छोटी खाल्ली काल, ती ती छोटीच होती का अशी होईल मोठी ती नंतर?
हम्म.
ही भात शेती पूर्ण मस्त वातावरण झाले, ऊन पडले आज, काल पाऊस होता. तो एक ये रे लवकर ये ना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
हलवा नाही येता येता एक जण हलवा.
आपण गावाकडे आलोय आज परत. ही शेती आमची, आमची नाही यांची, या दोघांची.
बेच खाएंगे हम.
बेच के खाएंगे क्यों दिग्या. हे काय काकडी? होय, ही काकडी एवढी मोठी, याच्यावर मोठे असतात पण ही जरा छोटी आहे. मोठी जर सापडली तर दाखवू तुम्हाला. आता हे एन्जॉय करू काकडी. तर हा तो काकडीचा वेल आहे, अशा मोठमोठ्या काकड्या होता. सध्या सापडत नाही आपल्याला, आलेलं नाही अजून. ऑक्टोबरच्या स्टार्टिंगला किंवा एंडिंग म्हणजे ऑक्टोबरमध्ये येतात सहसा. ती एक सापडली आपल्याला, ती एन्जॉय करू आता. बघू आणखी काही भेटतं का. पेरू नसतील ना आता? का रे अय, पेरू नसतील ना? पेरू जाम हम्म मग काय
सपाट
सफरचंद आहे कुठं लावेल?
चल बंद कर.
तुमचं घर दाखवू दे ना. काकडी एन्जॉय करू. आमचा कुत्रा बी काकडी खातो आता, दाखवतो तुम्हाला. ते हे चावणार नाही ना मला, ओळखत नाही ना. दरमाई ए मोहित दिगू ये, हा ये ना पटकन जाय मग.
खाय ना, जाय.
सर्कस करायची रे, माड्याला लागवत जाऊ आपण. पैसा कमायची पैसा.
कॅमेरा पाहिला का खात नाही. कॅमेरा इकडे घेतला लईच खातो तो.
मारवाडी आहे तो, कॅमेरा पाहतच नाही.
बघितलं कसं खातो तो. कुठं झाला?
इधर गोपाळाला काय झाला?
ठेवून देऊ का? ठेवून देऊ.
खाईल खाली खाली बाप जर खाईल नाही ना. खाऊ काय रे.
शेतात फेरफटका मारायला जायचंय आपल्याला का? कोण आवाज येतोय?
माझा व्हिडिओ घेऊन कानपट डायरेक्ट देऊन तुझे मी.
काय? हा, फेमस बिमस झाला ते कुठं रिकाम अशी कामं करूच नाही लोक.
फेमस होईल ना, मला घेऊ नको येड्या. व्हिडिओ मध्ये घेऊन जाते.
असं चेहरा तोंड लपवत फिरायला मग काय तोंड लपवायला.
तोंड लपवत फिरायला लागला का माणसं नाही माणसाने. तोंड लपवायला नाही, मेकड होता, मेकड होता.
ओय बेडूक रे, याच्यात बेडूक आहे, बेडूक शोधू आपण.
अरे मग तेच मेकड होता. चल हा आता दिसणार आहे ना.
डर के भाग गया. ती भाताची शेती कशी आहे ती सांगा रे जरा, इन्फॉर्मेशन द्या.
हा
हे हे काय गवत आहे का?
हो, दिस is a भात.
ही भात, ही भात शेती आहे. आधी रोप केल केलं जात त्याचं आणि त्यानंतर मग लावते का?
लोक येडी नाही चाल, त्यांना माहित आहे कसं आवडतं.
इकडची लोक आहे रे, आमच्या इकडचे नाही ना.
तुझा निमो सबस्क्राईब इकडचं नाही.
नाही रे, तिकडचे, पुण्याचे, पुण्याचे.
हा?
ही पाय वाट. काल जास्त पाणी होतं ना शेतातलं, एक्स्ट्राच वॉटर.
डोंगरावर जायचं का?
हा नाही रे बाबा,
डोंगरावर जाऊ ना यार, मस्त वातावरण आहे. हा जीवन उसका पानी है.
मछली जलती जानी है. वाव
ये पत्थर है क्या? क्या है?
हाँ पत्थर ही क्या
कसं दिसतंय ते? हे बैल चालताय इकडं मामान त्यांचे. चलो गाई, जल्दी जल्दी.
आपली बैला ब्लॉग मध्ये
दाखवले ना तुमचे बैल. चल. हलकासा पाऊस सुरू झाला, तिकडं पाऊस जोरात चालू आहे का? बरोबर का?
ओके.
आपण तिथंच गेलतो ना तो खैरा किल्ला, त्याच्या पाठीमागं, त्या डोंगराच्या पाठीमागच.
नाही नाही तो तिकडं आहे.
हा इकडे आहे.
इधर ये उधर
तो ब्लॉग बघून घ्या, तुम्हाला दिसून जाईल त्याच्यात. याच्यात दिसत नाही, त्यामुळे तो ब्लॉग बघा.
चला पहा.
ए अरे काय असं नेमकी?
बघ
अरे हे खेक खेकडे का?
समजा कुछ
खेकड्याचं हे ते खेकड्याचं.
ये डायरेक्ट ए हिच्यात सुतळी बघणार बा, आम्हाला आठवला का?
हम्म सुतळी बॉम्ब लहानपणी आम्ही याच्यात खेळायचो का?
हिच्यात पोहत होता.
काही नको सांगू.
हौदात मजा येत होती ना पण.
मस्त वातावरण झालंय.
कासव गौरव असं जास्त कासव येतो का रे?
का सो काय
असं पण आहे तिच्यात नाही रे.
याच्यात दिसणार नाही ना कॅमेऱ्यात. मासे आहेत, मासे आहेत त्याच्यात छोटे छोटे बारीक असे, पण ते दिसत नाही कॅमेऱ्यात.
ते इकडे बदला पाय.
आम्हाला दिसतंय.
अरे काय एवढे आहेत. धरू काय
अरे आपल्याला दिसतंय रे, कॅमेऱ्यात नाही दिसत आहे.
ना रे,
झूम करून पाहू बरं,
धरू का?
धरून दाखव बरं एक. कसं हुसक हुसक रे.
आपण ब्लॉग मध्ये नाही का कॉमेडी शो खोलू, तिच्यात तुम्हाला मेन मेन आहे ते काम कर ना गौरव.
चालू आहे. ठीक आहे, आमचं एक नवीन चॅनल होणार आहे एक कॉमेडीचं, त्याच्यात हा मेन
हा एक ग्लास दे ना मला. छा जाएंगे उसमें हम. नाही गौरव
मेन होस्ट हा राहील त्याच्यात. काय ग्लास घे.
ग्लास दे ना, धरू दे ना
अरे रात्री सापडलं नाही ग्लास आपला.
ग्लास प्यायला बसत का काय माझं?
नाही रे, ते दुसरे लोक दुसऱ्या लोकांचं आहे ते, पण आपण त्याचा वेगळा यूज करू. आम्हाला रात्री वेगळा यूज करायचा होता, तो समजून घ्या आता.
लगेच तो दोर घेऊ, थांब.
थांब थांब.
ये देखो मछली पकडने की छपरी टेक्निक.
मासे पकडण्याचे मासे पकडण्याचे क्लास घेतले जातील का?
तळ्यात जायचा इकडे ये, इकडे ये, इकडे.
पा- पाणी असेल का?
मग भरला असेल आता, एवढा पाणी पडलाय.
चल मग,
गौरव हे पोकळ आहे. छत्री नाही अरे रे, नको जाऊ दे.
चल ना आता, आलोच तिथपर्यंत.
तू होतास का नाही?
काय
तू नव्हता.
शेततळ्याकडे जायचा प्लॅन होता, पण पाऊस आलेला त्यामुळे कॅन्सल केला आम्ही प्लॅन. कॅन्सल झाला प्लॅन आपला.
सीट दाखव ना.
वा, स्विमिंग पूल.
स्विमिंग पूल इकडे कोण आहे? कोण आहे? सपने आहे का?
पाऊस आलाय.
सध्या घरी जातोय, पाऊस कमी झाला तर बघू जाऊ कुठं तरी. कंटेंट बनाना भी जरुरी है. जोरात पाऊस आलाय, कॅमेरा भिजल, कॅमेरा ठेवून देऊ आता. घरी जातोय सध्या, बघू काहीतरी संध्याकाळी. पाऊस वगैरे गेलेला आहे मित्रांनो. आपण आता काकडी शोधायला जातोय, बघूया भेटती का आपल्याला काकडी. तिकडं घर आहे, तिकडून आपण आलोय असं रस्ता क्रॉस करून माळात चाललोय काकडीच्या शोधात. यार किती लांब आहे? मग तळ्याकडे गेलो असतो ना येड्या. हा तळ्याकडे गेलो असतो ना. हे तुमचंच आहे का शेत?
नाही.
हा पैसेवाले लोक. <laughs>
गाडी नाही रे आमच्याकडे.
पण गाडी नाही का?
हा.
जमीन.
चप्पल आली माझ्या घरची.
अरे हा
जेठालाल.
एवढं पाण्यात शेती, भाताला पाणीच लागतो म्हणा. क्रॉस करू, सँडल सटकती, पडलो. हाय हाय. काय म्हणतो तो मोहित? नाही नाही आता सांग.
जेठालाल चव्हाण रे.
जेठालाल सारखं का? बडी बडी बाते. किती लांब आहे?
तुला आता आपण हिंडवतो ना, आता कुठल्यावरच म्हणजे परत तळा बिळा काहीच नाही तुला हिंडवला होता.
कंटेंटच्या शोधात होतो आपण येडे. इकडून होती जागा, इकडून कशाला आलो आपण? हे ट्रॅक्टरातून इकडं तूच घातलं तर काय? इकडं इकडनं जायचंय. अरे सँडल रे लय सटकती,
अरे मग माझे चपला आहे ना.
आधीच तुटलेली ती.
हे वरती घे ना,
हो आ गया आ गया. हा आत्ता ऊन होतं, लगेच पाऊस सुरू झालाय. मला बी रे छत्री खाली. हो चाल चाल.
आंटी माझ्या छत्रीत
अरे ब्लॉग चालू आहे ना, ब्लॉग.
झालं फोन कर. हा साडे दहालाच नाही रिपा बेसी नको त्या सांगितलं ते गवस नाही एखाद्या.
हे शेततळ
हम्म
चांगलं मेंटेन केलं असतं येड्या हो.
आज आम्ही जायचंय पण नाही तो पाहू उद्या जाऊ दे.
हम्म
चालेल.
ऑफ कॅमेरा जवाब देंगा वो अब. यार ते काटे त्याला म्हणजे क्या.
हो कासर
अरे ते वेलाला रे.
अर्धाच फोन
अर्धीच तुटली माझ्याकडून. आणखी ही एक होती आपलीकडं. हा वेल
नाही खपला रे गाव पण नाही खपला
काय नाही खात ती
नाही ना.
आहे का रे?
ती सगळी खुडलीस का? तर अर्धी त्यालाच आहे.
त्यालाच येत. अरे ते वेलाला काटे तोडता येत नाही ना ते.
नाही का?
M. Tomorrow, day two.
त्या तीन काकड्या सापडवल्या आपण. एक छोटी आहे, एक मीडियम साईज आणि एक त्यापेक्षा मोठी. यापेक्षा मोठ्या होत्या पण सध्या सीझन नाही त्यांचा. सीझन आल्यावर होतील ते मोठे. कित क्या होतील ऑक्टोबर.
माझा वेळ नको रे घेऊ.
सबको व्हायरल करूंगा. बोल लवकर, चालू व्हिडिओ. क्या होतील सांग ना.
पुढच्या महिन्यात ऊन पडल्यावर.
ओके, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये या तुम्ही, खायला घालू तुम्हाला काकड्या. स्नॅप स्नॅप. पडीक जमीन, त्याच्यात वेल म्हणजे बिया टाकताय का? बिया टाकल्या जाते याच्या काकडीची. रान काकडी ती मोठी होती, चांगली गोड लागते ती. चला एन्जॉय करू. काल पण दोन चार सापडलेले, आज पण सापडलेत. हा एकत्रच ब्लॉगिंग सगळा, कारण छोट्या छोट्या क्लिप छोट्या छोट्या क्लिप घेतलेल्या आहे, त्यामुळे सगळ्या दोन तीन दिवसात एकच ब्लॉग येईल.
बेड लागलाय तरी दाखव. बेड आहे
कुठे
खाली आहे.
खरीच का आहे रे? ही एक सापडली मित्रांनो आपल्याला. काढू का?
नको कुडू, इकडे खराब झालं.
ही एक आहे, ती खराब झाली म्हणून नाही, ती चांगली आहे. या तीनच तोडतोय आपण, ती मोठी होईल चांगली. चला जाऊया, एन्जॉय करू आज पण काकडी.
मी हाफ चड्डीवर आहे.
ठीक आहे, भेटू एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच कंटेंटसह. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. काय करायला चाललो मोहित आपण?
तुझ्या आले अरे भीत ढकला नाही का नाही का?
ते ऐक हे पाय, ते अंगून जाऊ आणि इथून भाई ते भिंतीला जाऊन मग असं काढू नाही का?
अरे नको.
काढू नका चढू.
अरे गवत आहे.
अरे कॅमेरे नाही रे.
कुठून चढायचा?
ते मागून तुंगारचे दुकानाकडून.
कुठून? तिकडूनच मग असे जातो तिथं होतं.
अरे.